ठाकरे त्याचसोबत शरद पवार यांची स्क्रिप्ट वाचत आहे असा आरोप जो आहे आता सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय आणि या संदर्भात बोलण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार sunil prabhu सध्या आपल्यासोबत आहेत. सर, आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने आता जर manoj jarange patil यांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे, सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांची स्क्रिप्ट manoj jarange patil वाचतायत.
असं आहे की सत्ताधारी खऱ्या अर्थाने manoj jarange यांनी मराठ्यांचं जे आंदोलन उभं केलं, मराठ्यांना एकत्र करून ज्या पद्धतीने आज ते आरक्षणासाठी किंवा सगळ्या सोयऱ्याच्या हक्कासाठी लढतायत, हे आंदोलन कुठेतरी बदनाम करण्याचं काम हे सत्तापक्ष करतायत आणि म्हणून अशा पद्धतीच्या वर्गण्या चालू आहेत.
पण सर, ज्या पद्धतीने आपण बघितलं तर manoj jarange patil यांचे जे जुने सहकारी आहेत ते एका पाठोपाठ एक येतात आणि आता पत्रकार परिषद घ्यायला लागलेत आणि त्यांना
मी हेच म्हणतोय की ज्या जरांगेने एवढं मोठं आंदोलन उभं केलं, त्यांच्यासोबत एवढे सगळे सहकारी होते, ते आज का बोलू लागले आहेत? याच्या पाठीमागे करवताधरी कोण आहे याची चौकशी करा ना, न्यायालयीन चौकशी करावं, खरं बाहेर येईल.
सर, सगळे सोयरे या संदर्भातली जी मागणी होती manoj jarange patil यांची, ती मागणी नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्ण केलेली होती. मात्र आता त्याचा उल्लेख किंवा तशी कोणतीही मागणी किंवा आम्ही पूर्ण करणार असं काही आता म्हणत नाही.
असं आहे की जरांगे यांना त्यावेळेला जे काय आश्वासन दिलं गेलं, त्याने जो गुलाल उधळला आणि गुलाल उधळल्यानंतर ज्या पद्धतीची कारवाई सरकारकडनं होणं अपेक्षित होतं ते न झाल्यामुळे आज ते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत.
तर
याला जबाबदार सरकारच आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की ज्या पद्धतीने manoj jarange patil हे फडणवीसांवरती आरोप करतायत, त्यांच्यावरती अपशब्द त्यांच्याबद्दल विचारतायत, याबद्दल काय सांगाल?
असं आहे की महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, आंदोलन असो अथवा डिमांड, एका लोकशाहीच्या चाकोरीमध्ये आणि शिस्तबद्ध रीतीने त्या मांडणं, मागणी करणं ही परंपरा राहिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी परंपरेनुसारच आणि संस्कृती जतन करून होणं गरजेचं आहे.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर manoj jarange patil हे उद्धव ठाकरे त्याचसोबत शरद पवार यांची स्क्रिप्ट वाचत आहे असा आरोप सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय.